नमस्कार, Mohak recipesमध्ये सर्वांचं स्वागत. सर्वात प्रथम नवीनच आई होऊ पाहणाऱ्या व नुकत्याच आई झालेल्या सर्व आयांचे खूप खूप अभिनंदन. गर्भारपणात व बाळंतपणानंतर आहार योजना विचारपूर्वक करावी लागते. गर्भवतीच्या व बाळंतिणीच्या जेवणात भाज्या, फळे, धान्ये, डाळी, कडधान्ये वगैरे सगळ्या घटकांचा योग्य प्रमाणात समावेश व्हायला हवा. गर्भवतीने व बाळंतिणीने कोणत्या भाज्या खाव्यात याची रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम आपण मेथीची भाजी करणार आहोत. ही भाजी स्वच्छ धुवून त्याची पाने खुडून घेतलेली आहेत. मेथीच्या भाजीच्या देठापासूनही पातळ भाजी केली जाते, परंतु आपण इथे सुकी भाजी करणार आहोत. मेथीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये लोह आणि कॅल्शियम असल्याने स्तनपान करणाऱ्या स्त्रियांसाठी उत्तम आहे. मेथीच्या नियमित सेवनाने दूध निर्मितीस चालना मिळते. इथे मी गावरान मेथी घेतलेली आहे. गावरान मेथी कशी ओळखायची तर त्याच्या पानावरती कडेने किंचितशी लाल रंगाची रेष असते. भाजी फोडणीला देण्यासाठी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. तुपाची फोडणी देऊन केलेले पदार्थ गर्भवतीला किंवा बाळंतिणीला दिलेले चांगले असतात, परंतु तुम्ही जर तेल वापरणार असाल तर कमीत कमी तेलाचा वापर करायला हरकत नाही. इथे मी घरीच बनवलेलं गाईचं तूप वापरलेलं आहे. तूप आता थोडंसं वितळू लागलेलं आहे. आपल्याला हे तूप खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, तर थोडंसं वितळेपर्यंतच गरम करून घ्यायचं आहे. तसेच गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यांचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत, ते कापही यामध्ये घालून घेऊया. बस फोडणीमध्ये आपण हे दोनच पदार्थ घालणार आहोत. जिरे व लसूण चांगला तडतडल्यानंतर यामध्ये मेथीची भाजी घालून घेऊया. तुम्हाला मेथीमध्ये मूगडाळ घालणे आवडत असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. बाळंतिणी थोडे दिवस तरी तिखट, मसालेदार हिरव्या मिरचीचा वापर टाळावा, त्यासाठी मी इथे अजिबातही हिरवी मिरची वापरलेली नाही. इथे आपण फक्त मिठाची भाजी करणार आहोत. भाजी चांगली मिक्स करून घेऊया. ही भाजी एकदम कोवळी असल्यामुळे मी अजिबातही एक्स्ट्राच्या पाण्याचा वापर केलेला नाही. वाफेवरती जे पाणी तयार होईल त्यामध्येच भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता कढईवरती झाकण ठेवून फक्त 2 मिनिटांसाठी भाजी वाफवून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर भाजी चांगली शिजलेली आहे व यातील पाणीही सर्व आटलेलं आहे. तर अशा प्रकारे साधी, सोपी व सात्विक भाजी तयार झालेली आहे. मेथीच्या भाजी व्यतिरिक्त तुम्ही मेथीचे दाणे फोडणीमध्ये घालून किंवा 1 चमचा मेथीदाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ते दाणेही तुम्ही सकाळी उठल्यानंतर खाऊ शकता. दुसरी आपण पालकाची भाजी करणार आहोत.
त्यासाठी मी ती लोखंडी कढई वापरलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप सोडून घेऊया. पालेभाजी वर्गातील पालक ही प्रमुख वनस्पती मानली जाते, त्यामुळे नुसत्या बाळंतिणीच नाही तर सर्वसामान्यांनी वरचेवर पालकाचे सेवन करणे फायद्याचे ठरते. तूप थोडंसं कोमट झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा टेचून घेतलेल्या आहेत, त्या टेचलेला लसूण यामध्ये घालून घेऊया व हलकासा परतून घ्यायचा आहे. तूप एकदम कडकडीत गरम केल्यानंतर तुपाचा उग्र असा वास येतो, त्यामुळे तूप खूप जास्त प्रमाणामध्ये गरम करून घ्यायचं नाही. जिरे व लसूण चांगला तळून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली पालकाची पाने घालून घेऊया. पालकाची पाने सर्वात प्रथम स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, नंतर अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. इथे मी फक्त पालकाच्या पानांचाच वापर केलेला आहे. देठाचा उपयोग तुम्ही पातळ भाजी करण्यासाठी करू शकता. स्वतः पालकामध्येच खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी असल्यामुळे मी इथे अजिबातही पाण्याचा वापर केलेला नाही. आता ही भाजी चांगली मिक्स करून घेऊया. इथे मी 4 चमचे मुगडाळ अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. ही मुगडाळ ही आता चांगली भिजलेली आहे. ही सर्व मुगडाळ पाणी निथळून यामध्ये घालून घेऊया. इथे मी पॉलिश केलेली मुगडाळ न वापरता सालीसकट जी हिरव्या कलरची मुगडाळ मिळते ती इथे घेतलेली आहे. पालकामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह सोबतच व्हिटॅमिन ए आणि सी आढळून येते, त्यामुळे बाळंतिणीच्या आहारामध्ये वरचेवर पालकाचाही समावेश असायलाच हवा. पालकाच्या सुक्या भाजीव्यतिरिक्त तुम्ही पातळ भाजी करू शकता, तसेच पालकाचे सूपही घेऊ शकता. आता भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. पूर्वीच्या काळी तर बाळाला सर्दी होऊ नये म्हणून थोडे दिवस तरी बाळंतिणीला अजिबातही मिठाचे पदार्थ दिले जात नव्हते, परंतु आता एवढं सगळं कोण पाळत बसत नाही. इथे तुम्ही साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा वापर करू शकता. आता यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांसाठी मंद आचेवरती भाजी शिजू देऊयात. मेथीसारखीच ही भाजी एकदम कोवळी असल्यामुळे हिलाही शिजायला जास्तीचा वेळ लागलेला नाही, परंतु यामध्ये थोडीशी मुगडाळ घातलेली असल्यामुळे मुगडाळ चांगली शिजेपर्यंत भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. शक्य होतील त्या भाज्या तरी बाळंतिणीसाठी लोखंडी भांड्यामध्येच करायच्या आहेत. लोखंडी भांड्यामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे बाळंतिणीला आपसुकच लोह मिळते. तसेच लोखंडी भांड्यामध्ये केलेल्या भाज्याही चवीला छान लागतात. तर अशा प्रकारे इथे पालकाची भाजीही तयार झालेली आहे. तर आपण तिसरी भाजी भेंडीची भाजी करणार आहोत. भेंडी ही पौष्टिकतेने समृद्ध आहे, त्यात कमी कॅलरीजसोबत भरपूर जीवनसत्वे आणि खनिजे असतात.
याशिवाय यामध्ये फायबरही मुबलक प्रमाणात असल्यामुळे बद्धकोष्ठता रोखण्यास मदत होते. इथे लोखंडी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेऊया. सर्व बाजूने तेल सोडल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली भेंडी घालून घेऊया. ही भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपल्याला भेंडी तेलामध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी चांगली परतून घ्यायची आहे. इथे मी भेंडी करण्यासाठी तुपाचा वापर न करता तेलाचा वापर केलेला आहे. दोन मिनिटांसाठी भेंडी चांगली परतल्यानंतर अशी थोडीशी बाजूला करून घ्यायची आहे. आपण यामध्ये फोडणी दिलेली नाही, त्यासाठी इथे मध्यभागी थोडंसं तेल घालून घेऊया. इथे मी तेलाचा वापर कमीच केलेला आहे. थोडंसं तेल घातल्यानंतर तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 लसणाचे बारीक काप करून घेतलेले आहे, ते कापही यामध्ये घालून घेऊया. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग. हळद ही जंतुनाशक असल्यामुळे बाळंतिणीच्या आहारामध्ये हळदीचा वापरही केला पाहिजे. एखाद मिनिट लसूण असा चांगला परतून घेतल्यानंतर सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तसेच यामध्ये चवीपुरतं मीठही घालून घ्यायचं आहे. बाळंतिणीसाठी वापरण्यात येणाऱ्या भाज्या शक्यतो चांगल्या पाण्यावर पुसलेल्या असाव्यात. शक्य असेल तर सेंद्रिय भाज्या वापरणे चांगले. तसेच बाळंतिणीने कुठल्याही भाज्या कच्च्या स्वरूपात न खाता चांगल्या शिजवून किंवा वाफवूनच खाल्ल्या पाहिजेत. भेंडी चांगली मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी भेंडी वाफवून घेऊया. 2 मिनिटांपेक्षा जास्त वेळ भेंडीवरती झाकण ठेवायचं नाही. इथे ही भेंडी चांगली शिजलेली आहे, परंतु अजूनही ती थोडीशी चिकट असल्यामुळे 2 ते 3 मिनिटांसाठी एकसारखी सतत हलवत राहायची आहे. इतर वेळेस आपण भेंडी चिकट होऊ नये म्हणून त्यामध्ये थोड्याशा लिंबाचा रस घालतो, परंतु बाळंतिणीसाठी थोडे दिवस तरी लिंबाचा रस घालू नये. 2 ते 3 मिनिटांसाठी भेंडी एकसारखी परतल्यानंतर एकदम सुटी सुटी अशी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे हिरवीगार व अजिबातही चिकट न झालेली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. या सर्व भाज्यांचा उपयोग टेकवून टेकवून न करता तोंडी लावण्यासाठीच करायचा आहे. या सर्व भाज्या तुम्ही तुमच्याकडे ज्या भाकरी केल्या जातात त्याबरोबर खाऊ शकता. चौथी व सर्वात शेवटची भाजी आपण दुधीची करणार आहोत. त्यासाठी इथे दुधीची साल काढून बारीक बारीक असा हा दुधी कट करून घेतलेला आहे व काळा पडू नये म्हणून पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. तसेच यामध्ये घालण्यासाठी थोडीशी मुगडाही भिजत ठेवलेली आहे. दुधी फोडणीला देण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप सोडून घेऊया. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा टेचून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालूया. इथे मी व्हिडिओसाठी म्हणून दुधीचे काप पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत, काळे पडू नयेत म्हणून. परंतु अशा प्रकारे दुधी अजिबातही भिजत ठेवायचा नाही. कट केल्या केल्या लगेचच यामध्ये फोडणीमध्ये घालायचा आहे. कुठल्याही भाज्या कट करून पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे त्यातील बऱ्याचशा प्रमाणामध्ये जीवनसत्व नष्ट होते. आता हे दुधीचे काप चांगले 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेऊया. दुधी भोपळ्याची भाजी पचायला हलकी व ताकद देणारी असते. दुधी हृदयाला पोषक, पित्त कफदोषांना संतुलित करणारी, वीर्यवर्धक, रुचकर आहे. त्यामुळे बाळंतिणीने दुधीचाही वापर आहारामध्ये वरचेवर ठेवावा. आता यामध्ये अर्ध्या तासापूर्वी भिजत घातलेली मुगडाळ घालून घेऊया. यातील पूर्णपणे पाणी निथळून घेतलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. तसेच यामध्ये ब जीवनसत्व, कॅल्शियम व लोह असल्यामुळेही ही भाजी आयुर्वेदाच्या दृष्टीने बाळंतणीसाठी फायदेशीर सांगितलेली आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. दुधीपासून तुम्ही सुक्या भाजी व्यतिरिक्त पातळ भाजी करू शकता, तसेच सूप करू शकता किंवा कोशिंबीरही करू शकता. आता यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी दुधी शिजवून घेऊया. इतर पालेभाज्यांपेक्षा दुधी थोडासा जाड असल्यामुळे त्याला शिजायला जास्तीचा वेळ लागतो. गरज असेल तर तुम्ही यामध्ये थोड्याशा पाण्याचा वापरही शिजवण्यासाठी करू शकता, परंतु मी इथेही अजिबातही पाणी वापरलेलं नाही. ही भाजी पूर्णपणे शिजवण्यासाठी मला जवळपास 7 ते 8 मिनटं लागलेली आहेत. प्रत्येक 2 ते 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून भाजी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून ती अजिबातही करपणार नाही किंवा कढईला चिकटणार नाही. तर 7 ते 8 मिनिटांनंतर दुधी चांगला शिजलेला आहे. तर अशा प्रकारे इथे चौथी भाजी ही रेडी झालेली आहे. आणि या व्यतिरिक्त इतर फळभाज्या जसे की दोडका, घोसाळी, तोंडली, कारले, गाजर अशा भाज्या खाल्ल्या पाहिजेत. तसेच पालेभाज्यांमध्ये माठ, तांदूळजा व चाकवतही केव्हा केव्हा घेतले तरीही चालू शकते. तसेच रताळे, सुरण, मका, मशरूम, सिमला मिरची, गवार, वांगे, कांद्याची पात वगैरे भाज्या काही दिवस वर्ज्य कराव्यात किंवा कमी प्रमाणात खाल्ल्या तरीही चालू शकतात.
प्रसूतीनंतर निरोगी आहार घेतल्यास मानसिक आणि शारीरिकरित्या बरं होण्यास मदत होते. जर आईचा आहार पोषक असेल तर त्याच्या आईच्या दुधावर व गुणवत्तेवरही परिणाम होतो. तसेच आईचे आरोग्यही चांगले राहते. त्यामुळेच गरोदर बाईंनी व बाळंतिणीने साधा व सात्विक आहार घेणे योग्य ठरते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.